उटगी ता.जत जि.सांगली येथील पत्रकार कैलासवासी गोरखनाथ शंकर भोसले वय वर्षे अडतीस यांचे निधन. रक्षा विसर्जन दिनांक अकरा रोजी सकाळी आठ वाजता. जत तालुक्यातील उटगी येथील पत्रकार गोरखनाथ शंकर भोसले वय वर्षे अडतीस यांचे सोमवारी सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. अत्यंत संवेदनशील व झुंजार पत्रकारांचे आकस्मिक निधन झाल्यामुळे पत्रकारिता क्षेत्रावरती शोककळा पसरलेली आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुली व एक मुलगा असा परिवार आहे. रक्षा विसर्जन बुधवारी दिनांक अकरा रोजी उटगी येथे सकाळी आठ वाजता होणार आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच समाजातील विविध मान्यवर व जत तालुक्यातील सर्व पत्रकारांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.